या ठिकाणी सर्वप्रथम साखरकारांना मी सांगू इच्छितो लोकसेवेचं व्रत घेतल्यानंतर दोन हजार चार सालापासून होणारी प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा या ठिकाणी मी तुमच्या कर्मांसाठी तुमच्या विकासासाठी लढत आलो नाहीतर मी माझ्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी माझ्या मनगटावरती नाव कमवून साताऱ्याचंही नाव मोठं केलं पण सातारा शहर नगरपालिकेचा हा पहिला अर्ज माझा असेल की मी नगराध्यक्ष पदासाठी लढतोय कारण नगराध्यक्ष पद हे खुल्या वर्गातनं थेट आहे आणि त्यासाठी आपण जर साताऱ्याच्या सगळ्या बाजूनं विचार केला तर तुमच्या निदर्शनास एक गोष्ट येईल की कि शंभर किलोमीटर वर्ग माझे सगळे सहकारी सातारकर सकाळी नोकरीला जातात पुण्याला पण साताऱ्यामध्ये संपूर्ण जमीन सुपीक आहे पाणी आहे सगळं आपण संपन्न आहोत सगळ्या गोष्टीनं पण या ठिकाणी राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे साताऱ्याचा विकास नव्हे सातारा भकास झालेला आहे आता खऱ्या अर्थानं जर तुम्ही सर्वजण जागरूक होणार असाल तर त्या ठिकाणी आपलं बहुमोल मत मला देऊन सातारा शहर माझ्या हातामध्ये द्यावं या ठिकाणी कोरले बंधू जे आहेत आमचे ते खासदार आहेत आता आहे ना त्यांच्याकडं खुर्ची एक दुसऱ्यांकडं आमदार के आता मला द्या हा विकास तुमचा होणार आहे माझा नाही पुण्यामध्ये राहत असताना सातारकर म्हणून आयडेंटिटी मी सोडलेली नाही माझं काय म्हणू आधार इथला आहे वोटर इथला आहे रेशन कार्ड घेतलं आहे मी सातारकर आहे तुम्ही सगळे जे काही म्हणत होता मोनोमिलन असेल मोनोमिलन नसेल मला या गोष्टींची काही घेऊ दे नाही आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारस म्हणून घेत असताना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण हे आमच्यामध्ये आहेत की नाही हे जनतेने एकदा पाहावं दुसरी गोष्ट एक मोठा विषय सांगितला होता मी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्यामुळं देश चालतो त्यांच्या संविधानानं देश चालतो मी प्रचंड मो मोठा देवभक्त आहे मी देवधर्म मानणार आहे धर्म मानणार आहे पण तरीही संविधानाशिवाय माझा देश चालत नाही त्यामुळे ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले प्रतापशी हायस्कूलमध्ये ते राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी मी या ठिकाणी शपथ घेतलेली होती परवा पुन्हा एकदा बाई देतो या ठिकाणी जितका भकास झालेला आहे सातारा तो तुम्ही विचार करा आणि मी ज्या पद्धतीनं सितारा बनलो तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं तसा साताऱ्याला सितारा बनवण्याचा मला त्या ठिकाणी मान द्या ओके